चला आता स्कूलला जायचंय, आवरायचं लवकर. अरे झोपायचं नाही बेटा, लवकर आवरायचंय. कंटाळा आलाय, आंघोळ केले कंटाळा जाईन. चला आता आंघोळ करून घ्यायची अगोदर, नको खेळू आता, टाइम झाला बेटा. ओम टाइम झालाय. आता ओम काय करतो, घोड्यावरच जातो बाथरूममध्ये आणि मग नंतर आंघोळ करतो, घोडाच घेऊन जातो बाथरूममध्ये. चला चला आता आता इकडं कुठं चालला, आंघोळ करायची बेटा. चल बाथरूम तिकडे आहे का? चल हो बाथरूममध्ये. पा ओमची स्टाईल, घोड्यासकट बाथरूममध्ये जायचं आंघोळीला. काय करतो? रॉकेट लॉन्च खेळतो का? कशामध्ये भेटलं होतं ते?
गाडी.
हां, किंदोजयमध्ये हे दोन्ही भेटलं होतं ना. तर आता सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि ओम आता तयार झालेला आहे. तर चला आपण आता ओमला स्कूलला नेऊन सोडूया. जायचं ना स्कूलला? गुड मॉर्निंग बोल, इकडे बघून बोल.
गुड मॉर्निंग.
Hi friend, good morning.
नाही तूच बोल.
अरे
हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग.
तर बँगलोरमध्ये खूपच थंडी आहे आणि आता आपण आता बाहेर आलेलो आहोत ओमला सोडण्यासाठी. काय
सुट्टी झालं, शूट नाही करायचं?
हा करायचं ना. तू चल बरं, चल, उशीर होतोय. तू तिकडे कुठं चालला? बघा आता स्कूलला उशीर होईल म्हणून काहीच नाही त्याला. हा झू. <laughs> तर आज बिलकुलही ऊन नाही आणि धुकं खूप पडलेलं आहे आणि थंडी पण आहे खूपच. तर सगळ्यांनी स्वेटर घातलेले आहेत. पहा ओमनी पण घातलंय. ओम थंडी वाजते?
नाही,
थोडीच वाजते का? ओमला नाही वाजत, ओम खेळतो म्हणून है ना.
बाय बेटा, बाय. चला आता ओमला स्कूलला सोडलेलं आहे. तर आपल्याला पूजेसाठी फुलं भेटतात की नाही ते पाहूया. गार्डनमध्ये जाऊन फुलं आहेत का नाही झाडाला ते पाहूया. चला मग आपण आता. तर इथं छोट्या छोट्या कळ्याच आहेत पहा. हे उद्या फुलतील, एकदम बारीक कळ्या आहेत. जर ह्या कळ्या पाण्यामध्ये जर ठेवल्या तर चांगल्या प्रकारे फुलतात आणि सकाळ सकाळच आपल्याला फुलं भेटतात. तर सकाळ सकाळच गार्डनमध्ये जर आलं तरच फुलं भेटतात आपल्याला. फक्त कळ्या भेटलेल्या आहेत, उद्याच्याला होतील पूजेसाठी. आपण पाण्यामध्ये ठेवूया आणि त्यानंतर मग त्या फुलतात. तर आपल्याला तुळशीचे जर आयुष्य जास्त वाढवायचे जर असेल तर त्याचे मंजुळं तोडून टाकायचे. म्हणजे काय होतं की तुळशीला ज्या फांद्या नवीन फुटतात आणि डेरेबाज असे तुळशीचं झाड तयार होतं. तर मी येथे पूर्ण म्हणजे याचे मंजुळं तोडून टाकलेले आहेत. तर पहा मस्त असे फांद्या फुटलेल्या आहेत नवीन. तर कॉटनच्या कपड्यामध्ये जर हे कडधान्य जर बांधून ठेवले तर अशा पद्धतीने मोड येतात. तर पहा थंडीच्या दिवसामध्ये जास्त लवकर मोड येत नाही, त्यामुळं मग कॉटनच्या कपड्यात बांधायचे. तर अशा पद्धतीने आपले आता मोड आलेले आहेत. तर उन्हाळ्यामध्ये जर कॉटनच्या कपड्यात नाही बांधले तरी चालतात. जी चाळणी असते मोठाली तर त्या चाळणीमध्ये जरी ठेवले तरी मोड अशा पद्धतीने येतात. तर थंडीच्या दिवसामध्ये मी अशा पद्धतीने कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवीत असते रात्रभर आणि सकाळचं अशा पद्धतीचे मोड येतात. आता हे मोड आहेत ते जर आपल्याला जर भाजी जर आज बनवायची नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मंगळवार आहे, तर मंगळवारचं म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मंगळवार आहे, तर म्हटलं उंबरठा लेपन करूया, कारण की उंबरठा लेपन केल्यामुळे घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण राहतं आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी राहते. त्यामुळं म्हटलं आज आपण उंबरठा लेपन करूया आणि घरातल्या देवतांचीही पूजा करून घेऊया. एकदम पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये आज आपण या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आज थोडासा माझा घसा बसलेला आहे, कारण की सर्दी झालेली आहे, त्यामुळं पूर्ण आवाज माझा चेंज झालेला आहे. तुम्ही आवाजाकडे लक्ष देऊ नका. आणि इथे आपण आता उंबरठा लेपन करून घेतलेलं आहे. तर आपण आता छोटीशी रांगोळी काढून घेऊया उंबरठ्याभोवताली. तर अशा पद्धतीने एकदम सिंपल अशी इथे मी रांगोळी काढलेली आहे. तर आपण आता उंबरठा पूजून घेऊया. तर आपण गार्डनमधून जे फुलं आणलेले होते ते आपण आता उंबरठ्यावरती ठेवूया आणि त्यानंतर मग आपण उंबरठ्याची पूजा करून घेऊया.
तर आपल्याला राजम्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी येथे मी राजमा अगोदरच शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जेवढे साहित्य पाहिजे होते ते चांगल्या प्रकारे परतून घेतले आणि त्यानंतर मग जे राजमा शिजवून घेतलेला आहे तो आपण या मसाल्यामध्ये टाकलेला आहे. तर आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं आपण आता या भाजीमध्ये घालूया. गरमच पाणी घालायचं आहे. तर राजम्याची भाजी येथे मी डिटेलमध्ये काय दाखवलेली नाही, कारण की बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुमच्याशी मी राजम्याची भाजी शेअर केलेली आहे. तर आपण आता खूप सारी कोथिंबीर घालूया. तर 5 ते 10 मिनिटासाठी राजम्याची भाजी आपण उकळून दिलेली आहे. त्यानंतर येथे भात बी केलेला आहे, मुलांना खूप आवडतो, त्यामुळे येथे मी राजम्याची भाजी आणि भात मुलांना खाण्यासाठी बनवलेला आहे.
हा.
काय?
हे बघ.
हां.
हे.
काय?
हे ना ते दाबायचं लिहू लिहू हे.
हां. हां, ते.
आणि
हां.
असं उडायचं.
असं उडायचं होय?
आणि ते ना असं चालायचं.
असे चालायचं का? आता तुला झोपायचं नाही का? का?
मला झोप नाही येत.
अरे झोपणार आहे पिल्लू.
मला झोपच नाही येत.
झोपायचं ना दुपारपर्यंत आराम केला का मग छान वाटतं ना.
नाही मग.
आज त्याला झोपायचं नाही आणि तो बोलत होता की मला अभ्यास करायचा. ठीक आहे, मग तू आता अभ्यास कर बरं, कर, उठ,
थोडंसं खेळायचंय.
खेळ मग, थोडं खेळलं का मग अभ्यास कर.
मला शूट कर गोल झाले ऊपर सोफ्यावर.
काय? नको आहे बाबा, पडशील, नको.
नाही बोलत.
नाही बाबा, तसं नाही करायचं. सोप्या कुठं घोडा चालित असतात का?
तू
मला तू सांग, सोप्या घोडा चालित असतात का? नाही ना? गुड बॉय ना तू, ऐकत ना आईचं? हां. तर ओमला 1 वाजता स्कूलवरून आणलेलं आहे आणि आता एवढ्यात आमचे जेवण पण झाले आणि जे मंगळवारचं जे रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि ओमला घ्यायला मी स्कूटी घेऊन जात असते, कारण की 8 दिवसापासून स्कूटी शिकते आणि स्कूटी शिकत असताना ओम इतकं सांगतो की आई असा ब्रेक दाबायचा,
पहिले चालू करायचं, मग स्पीड दाबायचं, मग लगेच पाय उभं करायचं.
असं करायचं ना. तर स्कूटी चालत असताना मला प्रत्येक गोष्ट तो सांगत असतो. आणि 2-4 दिवसच साहेबांनी मला स्कूटी शिकवली. त्यानंतर म्हटलं प्रॅक्टिस होईल, त्यासाठी मग ओमला घ्यायला स्कूलमध्ये जात असते. तर तो बोलतो की स्पीड घ्यायचं आई, स्पीड घ्यायचं, कारण
मग पाय लगेच उभं करायचं, लगेच.
म्हणजे मोबाईल पाहून मुलं इतकं एक्सपर्ट झालेले आहेत की त्यांना सांगायची पण गरज नाही की कसं काय गेम खेळतात, त्यामुळं मग त्यांना बारकाईने सगळ्या माहिती भेटत असते मोबाईलमधून.
त्यामुळं त्यांना काय अडचण येत नाही. तर स्कूटी शिकायचे असेल तर 2-3 गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत. म्हणजे एक म्हणजे बॅलन्स सांभाळता आला पाहिजे आणि दुसरं म्हणजे प्रॅक्टिस ही नियमित केली पाहिजे आणि तिसरं म्हणजे तर स्कूटी शिकत असताना त्याचे बारकाईने त्याची माहिती घेतली पाहिजे. त्यानंतर मग त्याचा बॅलन्सही व्यवस्थित सांभाळता आला पाहिजे आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली पाहिजे, म्हणजे स्कूटी ही चांगल्या प्रकारे शिकता येईल. आणि स्कूटी कशी चालवायची त्याची पूर्ण माहिती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, परंतु तो व्हिडिओ अजून शेअर केलेला नाही. तर थोड्या दिवसामध्ये स्कूटी कशी चालवायची याचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेल. आणि स्कूटी शिकायला काय जास्त वेळ पण लागत नाही, म्हणजे जर प्रॅक्टिस बॅलन्स जर असेल तर लवकरात लवकर आपण स्कूटी शिकू शकतो. आणि सर्वात आधी म्हणजे आपल्याला जर सायकल येत असेल तर जास्त दिवस पण लागत नाही. साहेबांनी फक्त मला 3च दिवस शिकवली.
सायकल तर शिकलोच नाही मी.
तू शिकलाच नाही, ओमला सायकल शिकवलीच नाही. तो म्हणजे आपनी आप शिकला आहे ना.
आपली. हा.
1-2 वेळेस पडला, त्यानंतर मग आम्ही घाबरलो, परंतु तो काय बिलकुल घाबरला नाही, एकदम स्पीडनी चालवतो. आणि तो बोलतो की आई हां
पलतो पण नाही. पलतो पण नाही, दो टाइम.
हां
दो टाइम नाही पलतो.
दो इथं लागलं होतं ना तुला?
आणि झालं.
लय लागलं होतं ना. तर तो बिलकुलही घाबरला ना.
हे बघ.
तर थोडंसं पायाला पण लागलेलं होतं, त्यामुळे तो काय स्क्रॅच आलं होतं, ते बिलकुलही घाबरला नाही.
स्क्रॅच आलं.
घाबरला होता, पडला होता तेव्हा नाही घाबरला. आणि मग तुला किती स्पीड येतं? 100 मिनिट येतं.
100 1000.
तर अशा पद्धतीने मंगळवारचं रुटीन होतं. आणि आता दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि आता आपण या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.